काय तुम्ही अजूनही पालकत्वाची वाट पाहताय? 95,000पेक्षा अधिकच्या कुटुंबाचे आयुष्य आनंदाने भरले आहे. आजच कॉल करा आणि मिळवा फर्टिलिटी ट्रीटमेंटवर सूट आणि सर्वांना द्या आनंदाची बातमी.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्यासह नाशिक शहरासह जिल्ह्यात आलेल्या ढगाळ वातावरणाबरोबरच काही भागात पावसानं लावलेल्या हजेरीमुळे तापमानात काही अंशी घट झाली. 3 ते 4 दिवसांपासून दररोज कमाल तापमानामध्ये साधारणपणे 1 अंश सेल्सिअसनं वाढ होत होती. काल शुक्रवारी 29 मार्च रोजी कमाल तापमानात 2 अंश सेल्सिअसनं घट होऊन ते 37.4 अंश सेल्सिअसवर नोंदवलं गेलं. मात्र किमान तापमानात 2.1 अंश सेल्सिअसनं वाढ होऊन ते 23.4 अंश सेल्सिअस इतके नोंदले गेलेले आहे. यामुळे रात्रीच्या उकाड्यातही वाढ झाल्यानं नाशिककर अशा उकाड्यानं त्रस्त झालेले आहे. तर आज शनिवारी ढगाळ वातावरण कायम राहणार असून अवकाळी पावसाची शक्यता कमीच आहे. तरी देखील अगदीच तुरळक ठिकाणी किरकोळ पावसाची शक्यता नाकारता येत नाहीये. शनिवारी आज 30 मार्चपासून ढगाळ वातावरण निवळेल असा अंदाज ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ माणिकराव खुळे यांनी वर्तवलेला आहे. Bureau report, Nashik news, Nashik.